आमची आता तयारी झाली आणि आता आम्ही निघतोय. सो गुड मॉर्निंग मित्रांनो, हे बघू शकता रुद्रप्रयाग सिटी चा नजारा. आणि हे बघा, इथं पण डोंगर डोंगर सर्व आणि या साईडला बघ, सर्व ही पहाडावर घरं वसलेली आहेत. तर आम्ही सर्व सामान वगैरे घेतलं आणि आजचं टार्गेट आहे, आता आम्ही रुद्रप्रयागला आहोत. रुद्रप्रयागवरून आम्ही जाणार आहोत ऋषिकेशला. आज 150 किलोमीटरचा लॉंग ड्रायव्हिंग आहे. काल आम्ही मस्त खेचली, 4 तासात ऑलमोस्ट 150 किलोमीटर खेचलेली. आज पण खेचायची आहे. तर निघूया आता आपण पुढच्या प्रवासाला. गणपती बाप्पा मोरया. तर आता आम्ही निघतोय रुद्रप्रयागवरून, सगळं सामान वगैरे घेतलंय. तर आता आम्ही थोडंसं ते 100 मीटरवरच संगम आहे, तो पहिला संगम बघायला जातोय. संगम बघून मग आम्ही निघणार आहोत. बघू शकता, पूर्ण पाणी, पाऊस लागलाय. संगम होतो दोन साईडनं, हे बघू शकता. आणि इथलं आहे, तर इथे मंकी आहेत बघा, पूर्ण मंकी आहेत. इथं कसं तरी मंदिर आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडं रुद्रनाथजी का मंदिर आहे. हा, रुद्रनाथजी का मंदिर इथं आहे. तर इथं माकडं आहे, ती माकडांचा काही भरोसा नाही. इथून बॅग बिग टॉवेल बिवेल घेऊन जातील, काही भरोसा नाही. त्याच्यामुळे मी इथंच थांबलोय. मी इथून तुम्हाला नजारा दाखवतो. हे बघा, हे इकडून येतोय. ते बघा, ती लोक तिकडून कुठून तरी आलेली आहेत. इथं ब्रिज आहे, ते उतरून जावं लागेल. आणि हे बघा, माकडं बघा, माकडं बघा कशी हे करतायत, उड्या मारतायत. यांना आम्ही संत्री देतोय, संत्री खायला. हे बघा, येतोय बघा. हम्म, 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 हम्म.
माकडांना संत्री घालतायत. <laughs> तेव्हा घेऊन गेला माकड, तेव्हा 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 तिकडे बसलेत तेव्हा. चला तर निघूया. संगम बघितला आणि आता तिथे कुठं मंदिर पण आहे छोटंवालं. गल्ली गल्लीतून जावं लागतंय. कुत्र्या चल हो कुत्र्या. तर आता आपण आलोय धारी देवी मंदिर. आम्ही आतमध्ये नाही जाणार आहोत कारण जायचं पण आहे पुढे आणि बॅग वगैरे सर्व आहे. सो तुम्हाला दाखवतो धारी देवी मंदिर. हे बघू शकता, हे बघा धारी देवी मंदिर पूर्ण पाण्यामध्ये आहे. हे बघू शकता. हा जो वायरवाला ब्रिज असतो बघा, तो रोपवाला ब्रिज, तो पण आहे साईडला. बाकी ॲटमॉस्फिअर बघू शकता तुम्ही कसं आहे. पूर्ण नदी, मस्त सीन आहे, मस्तच. हा असा गेट आहे, एंट्री धारेदेवी माता की माताला जायला दर्शनाला. इकडून खाली पाण्यात जायला स्लोप केलेला आहे. तर हे आमचे मेंबर लोक कुठे गेलेत ते थोडं बघायला लागेल गाड्या घेऊन. कोल्ड्रिंक वगैरे काहीतरी घेतो, नंतर पुढच्या प्रवासाला चालू करू. आता आम्ही चाललोय पुन्हा. आम्ही काय खाली मंदिरात दर्शन घ्यायला गेलो, पण हे देवीचं असं म्हणतात की ही जे चार धाम आहे ना त्यांचं रक्षण करते, म्हणून हे धारी देवी म्हणतात याचं रक्षण. हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो.
सो आणि ॲम्ब्युलन्स जाते आणि हा असा गाव आहे. तर आता आपण निघूया ना? निघूया आता डायरेक्ट ऋषिकेश.
ऋषिकेश, हरकी पौरी आणि तपोवन.
तपोवन. हा, पोहोचलो आता श्रीनगरला आणि थोडी हवा चेक करतोय बाईकची. 2-3 दिवस झालेले हवा चेक केली नव्हती. हवा चेक करून पुन्हा जाणार आहोत. अजून किती किलोमीटर आहे ऋषिकेश? 100, अप्रॉक्स 100 किलोमीटर आहे ऋषिकेश. तर आता हळूहळू ऋषिकेशला जायचंय. ऊन पडलेलं आहे, पाऊस नाहीये, एक बरं आहे पाऊस नाहीये, थोडं ऊन आहे जरा लागतंय पण ठीक आहे. पुन्हा एकदा लँडस्लाईड भेटली आपल्याला आणि बघू शकता तुम्ही माग लाईनच लाईन आहे आणि पुढे पण नुसती लाईनच लाईन आहे. आणि हे बघा काय लँडस्लाईड झालंय बघा, इथंच झालंय. काम चालू आहे, लँडस्लाईडचं काम चालू आहे. आणि आम्ही आता श्रीनगरच्या पुढे पोहोचलो, श्रीनगरच्या भरपूर पुढे आलोय आणि इकडे काम चालू आहे. थोडा टाइम रेस्ट, पण लँडस्लाईडला टाइम गेला आता आणि उन्हात खूप त्रास होतोय. हा किती बघा पूर्ण हेच गेलंय, पहाडच गेलेलं आहे. आणि इकडं सगळे आम्ही आता पेट्रोल पंपावर आलोय आणि आता 5-10 मिनिटं रेस्ट करणार आहोत. आणि तोपर्यंत लँडस्लाईड क्लिअर नाही, कारण ऊन भरपूर आलेलं आहे. तुम्ही दाखवू शकता बारीक ऊन दाखव बघू पुन्हा. बघा इकडे ऊन आलेलं आहे सर्व. त्यामुळे आम्ही आता पेट्रोल पंपावर आलोय. ट्रॅफिक सुटलं, लँडस्लाईड झालं वाटतं. आम्ही फटाफट फटाफट सगळे धावायला लागले जाण्यासाठी. आला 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 टू व्हीलर आला आहे. आणि आपलं हा एक फायदा आहे टू व्हीलरचा की फटाफट फटाफट जाता येतं.
परत बंद केलं तर परत बंद केलं.
चला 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 चला. इथे लोक थांबलेले आहेत. हा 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 हा, धूळ धूळ पोलीस, अरे बापरे. चल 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 चल, बुला रे बुला रे बुला रे बुला रे बुला रे, लँडस्लाईड.
हा बोलो.
क्लिअर होऊया, क्लिअर होऊया, क्लिअर होऊया. आर्मी की गाडी पे ॲम्ब्युलन्स पण काही सांगता येत नाही. सर्व रिस्की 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 आहे, रिस्कच रिस्क. आणि सगळं ट्रॅफिक बघा, पुढं पण ट्रॅफिकच ट्रॅफिक भरलेलं आहे.
Empty hearts and neon lights, they're playing with my mind. Gotta get out of here tonight. Oh, I wanna run off and fly. And I'll tell myself it's fine to be alone.
आम्ही काय आलं, गरमीमुळे ना डोकं बिकं दुखायला लागलंय, त्याच्यामुळे थोडंसं मतलब आंघोळ करून जाऊया.
Just to
तर हे बघा, आता जरा इकडं ऊन आलंय, पण हे बघा बाबा आंघोळ करतायत, इकडे गाडीत होत आहेत.
this
आम्ही आता इकडे जाऊन थोडं वर आंघोळ करणार आहोत एक 5-10 मिनिटं.
I'm sinking. Take me to a world of silver. No more heartbreaks, tears, painkillers. Take me somewhere unfamiliar. Bring me back to where we started out.
अबे यार, सो देशी ढाबा, तपोवन एरिया. इथं जागोजागी झुले आहेत, झुले, हँगिंग ब्रिज. आपण आता गंगा आरतीच्या इथे आलोय. त्रिवेणी संगम ना, त्रिवेणी संगम ना? होय, एरियाचं नाव काय? त्रिवेणी संगम ना, त्रिवेणी संगम. सो आता बघू त्रिवेणी संगमला गंगा आरतीसाठीचा आम्ही आता आलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता हे असं काहीच दृश्य आहे. सो आरतीला अजून 1.5 तास आहे, म्हणजे 6:30ला आरती सुरू होणार आहे. आता पण गंगा नदी तर वाहते आहे. बाकी हो हो हो, इथं सीन चांगला आहे. इथे एक मंदिर आणि काहीतरी रथ बनवलेला आहे, असा रथ बनवलेला आहे. स्विमिंग चालू आहे.
To where
सो आता हा सीन बघू शकता. आणि आता आम्ही इथंच बसलोय. थोडा वेळ, 6:45 वाजता आरती सुरू होईल. आणि आता वाजले किती माहिती? 5:30, 6:30. हे किती वाजले? 6:30 की 5:30? 5:30 ना? 5:30 वाजलेत. 5:30, 6:30. बापरे, 1-1.5 तास काढावा लागणार आहे. सर याशी बघू शकता गर्दी पण जमलेली आहे. इथे एक स्टॅच्यू आहे आणि अशी गंगा आरती बघू
La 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 oh, oh. Get me out of.
शकता. इथं आरतीसाठी लोक जमा झालेली आहेत आरतीसाठी आणि आरतीची तयारी होत आहे. तर फायनली गंगा आरती झाली आणि आता आम्ही 7 वाजले. सो आम्ही आता बॅग वगैरे घेऊन निघतोय आता. सो आता निघायचं तयारीला. आणि हे बघू शकता अजून इकडे गर्दी आहे, इकडे आरती चालू आहे आणि इकडे पब्लिक पण बसलेली आहे. इकडं कुठून जायचं आहे?
हो, आता आम्ही हरिद्वार स्टेशनला आलोय. एक दिवस लवकर संपले ट्रिप, तो आता आम्ही दिल्लीला चाललोय. तो आता कसं आहे की आम्ही बाईक वगैरे दिली सर्व, एक दिवस एक्स्ट्रा होता तो आम्ही हे केला, त्यांनी रिफंड पण केला घुमो बाईक हरिद्वारला. आणि आता आम्ही आहोत हरिद्वार स्टेशनला. हरिद्वार स्टेशनवरून आता आम्ही ट्रेन पकडणार आहोत आणि जाणार आहोत दिल्लीला. जनरलची 11 वाजताची ट्रेन आहे. वेट करायचं आहे आणि दिल्लीला जाऊन आम्ही दिल्लीला जाऊन रूम घेणार आहोत. तिथं बॅग वगैरे ठेवणार, थोडा फ्रेश बी होणार, झोपणार पण थोडं वेळ, आणि मग थोडंसं दिल्ली फिरू. आणि उद्याची फ्लाईट आहे, तो उद्याची फ्लाईट असल्यामुळे आता आम्हाला हे सगळं करावं लागतं एक दिवस आधी. आणि मसुरीला आम्ही गेलो नाही ॲक्च्युली, कारण मसुरी थोडं आउटसाईड होतं होतं, 78 किलोमीटर जाणं आणि 78 किलोमीटर येणं पण होतं. प्लस मसुरीला भरपूर, डेहराडून मसुरीला भरपूर पाऊस पडलाय, व्हिडिओ वगैरे होते की फ्लोट वगैरे आलेले आहेत. त्यामुळे मग आम्ही आता सीधा दिल्लीला चाललोय.
कुठे थांबणार?
इथं रूम घेऊन आज आम्ही स्टे करणार होतो, पण आज रूम घेऊन पुन्हा सकाळी इथे जाणार आहोत. त्याच्यापेक्षा इथून जाऊन दिल्लीला रूम घेतलं म्हणजे कसं, तिथं रूममध्ये बॅग बिग सर्व टाकले की दिवसभर तिकडं पण फिरता येईल, प्लस उद्या सकाळी उठून मग फ्लाईटसाठी जाता पण येईल. हरिद्वार स्टेशन आणि आम्ही आता इकडं रेस्ट करतोय, कारण आता दिल्लीला उद्या आता ट्रेन आहे, 1.5 तासाने ट्रेन आहे. तर इथं आम्ही आता थोडासा 1.5 तास रेस्ट करतोय, आराम करून मग आम्ही जाणार आहोत दिल्लीला उद्या सकाळी. ती पण पॅसेंजर ट्रेन आहे. सो थोडा वेटिंग आपला open waiting room.
Get up, stop wasting time. Yeah, I wanna run off and fly. And I tell myself it's fine to be alone, just to find somewhere that finally feels like home. Oh, oh, oh. I hate all this overthinking. Oh, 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 oh. The more I swim, the more I'm sinking. Take me to a world of silver.
So भाई फायनली ट्रेन मधून उतरलो. आता आम्ही दिल्लीला आलोय. दिल्लीला फायनली ट्रेन मधून उतरलो. हे बघू शकता, Delhi Dehradun general coach. So आता इथून आपल्याला जायचंय, रूम बघायचं आणि आज रेस्टच करायची आहे. बघा मधातच झालंय, रेस्टच करायची.
बाबा कोणतरी झोपलाय, याला माहितच नाही ट्रेन आल्याची, माहितच नाही, झोपलाय हो. आणि इथं कोणतरी आज झोपलाय भाई, त्याला माहितच नाही ट्रेन आली आहे ती. आणि आपल्याला आता जायचं आहे. ए, एअरपोर्ट कुठच्या साईडला आहे? त्या साईडलाच रूम घेऊया ना. सो आपण आता चाललोय एअरपोर्टला. आणि आता वाजलेत रात्रीचे किती? 3 वाजले. सो 3ला 10 मिनिटं आहेत आणि आमची सकाळी 8:30ची फ्लाईट आहे. तर आम्ही आता निघतो इथून एअरपोर्टला जायला. भेटू एअरपोर्टलाच. सो आता आम्ही एअरपोर्टला येऊन बसलोय. आम्हाला आता जायचं आहे मुंबईला जायचं आहे. आमची फ्लाईट आहे 8:30ची आणि आता वाजले 4. 5 वाजता चेक इन काउंटर ओपन होणार आहे. तोपर्यंत आम्हाला थांबायचं आहे. तर माझं चेक इन वगैरे झालं. गेट नंबर 5 आहे, पण आता अजून 1.5 तास आहे फ्लाईट यायला. सो त्याच्यामुळे हे बघू शकता इकडं फ्लाईट वगैरे चालूच आहेत येणं जाणं इकडे. पण आधी आता वाजले 6:15 आणि फ्लाईट आहे माझी 8:25ची. सो अजून टाईम आहे. गेट नंबर 5ला आहे. सो बोर्डिंग अजून चालू नाही झालेलं आहे त्यांचं. सो थोडासा फिरतोय इकडं आता, अजून थोडा टाईम आहे. थोडा टाईम नंतर आपलं बोर्डिंग चालू होईल. 7 वाजता जाऊ, 7 वाजल्यापासून चालू होईल बोर्डिंग. सो असं आता बघू शकता तुम्ही, इथं एअरपोर्टचा नजारा आहे. इकडं फ्लाईट वगैरे येणं जाणं चालू आहे आणि इकडं असं गेट आहे. आपले 5 नंबर घेतला आहे फ्लाईट. सो थोडा वेळ थांबू आणि जाऊ, 7 वाजता बोर्डिंग करू.
Get me out of now. To where we started out.
Finally आपली ट्रिप ऑलमोस्ट एंड झालेली आहे आणि आपण आलेलो आहोत मुंबईला एअरपोर्टला उतरलेलो आहोत. आणि आता इथून आपल्याला निघायचं आपल्या घरी डोंबिवली. सो फायनली ट्रिप मस्त गेली.